amdar hemant ogle यांच्या विधानाचा निषेध, आमदाराच्या फोटोला संतप्त नागरिकांनी मारले जोडे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस amdar hemant ogle यांचा नागरिकांनी जोरदार निषेध केला आहे. पावसाळी अधिवेशनात टिळकनगर इंडस्ट्रीज विरोधात चुकीची माहिती सादर केल्याचा नागरिकांचा आरोप असून त्यामुळे संतप्त नागरिकांनी शहरात amdar hemant ogle यांच्या फोटोला जोडे मारत निषेध नोंदवला. amdar hemant ogle यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात अपूर्ण माहितीच्या आधारे टिळकनगर इंडस्ट्रीजमधील कामगारांच्या अन्नात माती कालविण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत विधानसभेत चुकीचा मुद्दा मांडला. त्यामुळे कामगारांच्या प्रतिष्ठेला धक्का बसला असून समाजात गैरसमज निर्माण झाला आहे.
हा काँग्रेस पक्षाचे श्रीरामपूरचे amdar hemant ogle यांनी नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या टिळकनगर इंडस्ट्रीजच्या विषयी जी चुकीची खोटी माहिती दिली, त्या माहितीमुळे आमच्या कामगारांचा, ग्रामस्थांचा या ठिकाणी गैरसमज झालेला आहे आणि आमदार ओगले यांनी ती जी लक्षवेधी मांडलेली आहे ती त्वरित मागे घ्यावी, अन्यथा आम्ही आमदार ओगले यांना या ठिकाणी जाहीर इशारा देतो, त्या इशाऱ्याचा त्यांना इशारा देतो की आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्राथमिक पुतळ्याला जोडे मारून आमच्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. जर ओगलेंनी लवकरात लवकर या ठिकाणी माफी मागितली नाही तर आम्ही उद्यापासून या ठिकाणी अतिशय उग्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. उद्या आम्ही आता सर्व ग्रामस्थ आणि सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन ठेवलेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थ आमच्या परिसराच्या वतीनं amdar hemant ogle यांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आमदारांनी जनतेची जाहीर माफी मागावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसे न झाल्यास श्रीरामपूर मतदारसंघात त्यांना फिरू देणार नाही असा तीव्र इशाराही दिला आहे. या प्रकारामुळे शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून काँग्रेस पक्षाला स्थानिक पातळीवर याचे गंभीर राजकीय परिणाम भोगावे लागू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे.
काय होतं नेमकी, काय आंदोलन अ, कशासाठी होतं आणि यापुढील रूपरेषा काय असणार आहे?
श्रीरामपूरचे amdar hemant ogle यांनी विधानसभेमध्ये जे टिळकनगर इंडस्ट्रीजबद्दल अपशब्द काढला, त्याच्यामुळे या जनतेमध्ये भयभीतीचं वातावरण तयार झालं आणि त्यांनी या कामगारांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम केलं. त्यांच्या निषेधार्थ आम्ही इथे अ, amdar hemant ogle यांच्या प्रति पुतळ्याला जोड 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 मारा असं आंदोलन केलं होतं आणि त्यांनी जर जाहीर माफी मागितली नाही तर आम्ही इथून पुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल.
सदरच्या आंदोलनास रिपाईचे जिल्हाध्यक्ष भीमराज बागुल, संजय बोरगे, अमर ढोकचवळे, डॉक्टर सुधीर ब्राह्मणे, रमेश ढोकचवळे, सचिन ब्राह्मणे, संदीप बागुल, राजू खाजेकर, प्रदीप कदम, राजू त्रिभुवन, प्रदीप गायकवाड, आनंद चौरे आदींसह परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.